11 जानेवारी 2005 यवतमाळ जिल्ह्यातील वणी शहरात दीपक चौपाटी परिसरात गाईचं मुंडकं सापडलं अध्यक्ष महोदय. त्याच वेळेला 14 जानेवारी वणी शहरात अवैध बिर्याणी सेंटरवर गोमांस सापडलं. पोलिसांनी, मी तारखा सांगतोय, मी नाव सांगतोय, पोलिसांनी स्वतः तिथले DYSP येऊन गेले. चौकी रस्त्यावर असणाऱ्या मंजुषा बार जवळ, वणी शहरात मंजुषा बार जवळ अध्यक्ष महोदय गोमांस टाकून लोक पळून गेले. तिथे पोलीस आले, त्यांनी व्हिडिओ शूटिंग केलं, घटनास्थळावर पंचनामा झाला. पण अध्यक्ष महोदय फार दुर्दैवाने सांगतात की वणी शहरातल्या पोलिसांनी आजपर्यंत 11 जानेवारी 14 जानेवारी या दोन्ही घटना वणी शहरात झाल्या. एक चौपाटीवर झाली, एक त्या मंजुषा बारवर झाली आणि बिर्याणी सेंटरमध्ये गोमांस सापडलं, पोलिसांनी पंचनामा केला. पण आजपर्यंत त्या तिन्ही ठिकाणी कुठलीही कारवाई झाली नाही.
आणि मी सन्मान्य सदस्यांना आश्वासित करतो, यामध्ये कारवाई करत असताना कुठलीही दिरंगाई होणार नाही आणि शक्य असल्यास जर का कायद्याच्या नुसार कारवाई करत असताना शक्य असल्यास जर का कायद्यात बसत असेल तर त्या रेस्टॉरंट तिथे लायसन्स देखील रद्द करण्यात येईल.